श्रावणी, अय श्रावणी, अय श्रावणी कुठे आहे रे? हॉक हॉक हॉक, इकडे बघ ना, श्रावणीला मस्त खेळणी आणली. ओके, भावरा कसं गाणं पण म्हणतो आणि आणि फिरतो पण हा. चल श्रावणीला दाखवू, श्रावणी लय खुशी होईन बरं का. अय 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 श्रावणी दीदी, काय करता?
काय आलंय बाबा मला?
अका काक, तुला काय आणले? भावरा बघा जी कसं फिरतोय, बघ बर का. अगं अगं, हाय का, हाय का, हाय का, किती छान लाईट लागती. हो.
मला पण फिरायची.
तुला फिरवायची वय? बर बर बर, हा, फिरव बरं. अरे श्रावणीचं तर फिरलंच नाही रे. ऐ, काय झालंय, काय झालंय रे? ऐ, सरकारी सरकारी, काय रे ते भूत? ऐ, ऐ, काय पाहिजे ते भूताला? कमून धरलंय त्या पोरीला? दे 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 दे. नवीन काय द्या राव, तुम्ही द्या, तुम्ही द्या. ऐ, सोडीन ते. ऐ, उचला उचला, सोडले सोडले. चला चला चला, पळा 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 पळा.